आठवणीतील माझी शाळा.
नमस्कार, मी आपल्या शाळेची माजी विद्यार्थी प्राजक्ता विशाल पाटील. इथून जात होते तेव्हा मला प्रश्न पडला की माझी जुनी शाळा कशी होती आणि आता त्याच्यामध्ये काय काय डेव्हलपमेंट झालं, त्याच्याबद्दल जरा थोडी माहिती पाहिजे होती. म्हणजे बघायचं होतं की मी असताना कशी शाळा होती, आता काय काय झाले, काय काय नाही, जरासं बघू इच्छितो. तुम्ही दाखवू शकता का?
हां चौगुले मॅडम, त्यांना आपल्या शाळेची माहिती सांगा.
ओके ओके, चला तर मग आपण आपल्या जुन्या शाळेपेक्षा आत्ताच्या शाळेमध्ये काय काय बदल झाले ते दाखवते तुम्हाला.
चला.
तर चल तुला शाळा दाखवते. तुला तर माहितीच आहे की आपल्या शाळेचं नाव मनपा वीर कक्कय विद्यालय. आपल्या ही शाळा शहरामध्ये म्हणजे जुनी जरी असली तरी सुद्धा शहरामध्ये एक नंबरला शाळा आहे. आणि मी या शाळेमध्ये 2007 पासून काम करते. मी पदवीधर शिक्षिका म्हणून काम करते. माझं नाव सुनीता पौल चौगुले आणि तू माझी जुनी विद्यार्थिनी आहेस. मला याचा सार्थ अभिमान वाटतो की तू आमच्या शाळेचं चित्रीकरण करण्यासाठी आलेली आहेस. तर आपण आपल्या शाळेची माहिती घेऊया. पहिल्यांदा सांगायचं झालं तर आमच्या शाळेची सुरुवात सकाळी परिपाठापासून होते. अगदी परिसरातील जाताना माणसं रस्त्यावरून आमचा परिपाठ ऐकण्यासाठी थांबतात. इतका सुंदर परिपाठ आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतो. मुलं आमची डिजिटल शाळा असल्यामुळं आमची मुलं सगळे ट्रॅकवरती प्रार्थना आणि समूहगीतं म्हणतात. इतकी इतकी उत्कृष्ट म्हणतात की लोक जाताना ऐकत असतात. चल प्राजक्ता, तर हे झालं आमचं ऑफिस. आता यानंतर हे जे समोर तुम्हाला दिसतंय हे मुक्त वाचनालय आहे की जे समाजातील परिसरातील सगळे लोक येऊन इथं मुक्तपणे वाचन करतात, घरी पुस्तकं घेऊन जातात. आमची मुलं सुद्धा सुट्टीच्या मधल्या वेळेमध्ये पुस्तके घेऊन वाचत असतात. हे समाज सहभागातून मुक्त वाचनालय जवाहर स्पोर्टिंग क्लब या लोकांनी दिलेले आहे. तसेच या शाळेच्या पाठीमागं सुद्धा एक परसबाग छान आहे आमची. परसबाग सुद्धा समाज सहकार्यातूनच केलेली आहे. हे जे ग्राउंड दिसते त्या बोलक्या संरक्षण भिंतीच्या ज्या बोलक्या भिंती दिसतात त्याच्यावर सुद्धा आमच्या ज्या पोषण आहारच्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांनी या संरक्षण भिंत रंगवण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. एक गोष्ट सांगायची झाली तर मुक्त वाचनालयामध्ये तुम्हाला CCTV camera दिसतो. त्या CCTV कॅमेरे म्हणजे जवाहर स्पोर्टिंगचे एक माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी तो आपल्या शाळेसाठी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. आणि यानंतर पुन्हा इथं आतमध्ये शासनाकडून मिळालेली ICT room आहे. ही शासनाकडून मिळालेले संगणक आकडे आहे की ज्याच्यावरती पूर्ण मुलांच्या पुस्तकातील अभ्यासक्रम आहे, याच्यामध्ये शिकवला जातो. त्यानंतर दुसऱ्या मजल्यावरती अजून एक संगणक रूम आहे. ती डीमार्टनं आपल्याला दिलेली आहे, वाचनालय आणि संगणक रूम दिलेले आहे. तर त्याच्यामध्ये फक्त बेसिकली पूर्णपणे ड्रॉइंग वगैरे कसं करायचं शिकवलं जातं आणि इथं फक्त पुस्तकांच्या म्हणजे पाठ्यपुस्तकावरती अभ्यासक्रम या ICTवर शिकवला जातो. त्याच्यासाठी शासनाने एक शिक्षक सुद्धा दिलेला आहे. प्रोजेक्टरवरती सुद्धा घेतलं जातं. हा आमचा सेमी आणि मराठीचा बालवाडीचे दोन वर्ग आहे.
हा आमचा मराठीचा बालवाडीचा वर्ग आहे.
गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
हा आमचा मराठीचा सेमीचा बालवाडीचा वर्ग. सेमीचा बालवाडीचा वर्ग डिजिटल आहे. बालवाडी सुद्धा डिजिटल आहे. प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट टीव्ही आहे. त्याचा उपयोग मॅडम आमच्या लहान चिमुकल्यांना अध्यापनाचं काम करतात. त्या बालवाडीच्या पवार मॅडम आणि त्या मराठीच्या मदाळे मॅडम. आमच्या शाळेतील शालेय पोषण आहार आता मधली सुट्टी झालेली आहे. मुलं शालेय पोषण आहार घेत आहेत. असं ओळीनं प्रत्येक वर्गातील मुलं घेत आहेत. या महिला बचत गटाच्या आमच्या माजी विद्यार्थ्यांचीच पालक आहेत आणि यांनी सुद्धा आम्हाला संरक्षण भिंतीसाठी आम्हाला रंगरंगोटी करण्यास सहकार्य केलेलं आहे. तर जर बुधवारी आमच्यात पूरक आहार अंडी किंवा केळी सुद्धा असतात आणि कडधान्य आणि विविध पालेभाज्या मिक्स भात आणि आमटी असते. आमच्या शाळेची प्रयोगशाळा दाखवते की जी शासनाकडून आम्हाला 17 लाख रुपयाची ही प्रयोगशाळा मंजूर झालेली आहे. या प्रयोगशाळेमध्ये वेळापत्रकाप्रमाणे पहिली ते सातवीपर्यंतची मुलं प्रत्येक वर्ग शिक्षक घेऊन येतात आणि आपापल्या विषयाचं किंवा साहित्याचं मुलांच्याकडून प्रात्यक्षिक करून किंवा त्यांना त्याची माहिती सांगतात प्रयोगांची. तर आता सध्या दुसरी सेमीचा वर्ग आलेला आहे. त्यांच्या वर्ग शिक्षिका आहेत स्वाती संकपाळ मॅडम. दुसरी सेमीची मुलं आता प्रात्यक्षिक प्रयोगाचं साहित्य मॅडम हे करायला लागले. मॅडम आता काय चाललंय आज? कोणतं काय दाखवलं?
ही सूर्यमाला आहे. सूर्यमालेतलं हे दाखवावं लागलं मुलांना.
ए, इकडे बघा.
हा आपला सूर्य आहे, पृथ्वी, कसे ग्रह फिरतात ह्या सूर्याभोवती, हे सगळे ग्रह असे फिरत असतात आपल्या आपल्या ह्यानं. हा शनी आहे.
प्रत्येक मुलं आपापलं प्रयोगाचं जे साहित्य आहे ते आनंदानं हाताळतात आणि त्याचा आनंद घेऊन त्याचा आस्वाद घेतात. त्यामुळे मग त्यांना प्रयोगशाळेमध्ये यायला तास असला की त्यांना खूप आनंद होतो. एवढं हे 17 लाखाची प्रयोगशाळा कुठल्याही शाळेमध्ये नाही, ही शहरामध्ये आमच्या 3 शाळांमध्येच आहे. एवढी सुंदर ही प्रयोगशाळा आहे की 10वीपर्यंतच्या मुलांना सुद्धा ही प्रयोगशाळा प्रयोग त्याचे आणि त्याचं जे प्रात्यक्षिक आहे, जे प्रयोग करायचे त्याचं प्रॅक्टिकल कसं करायचे याची कृती सुद्धा ही आम्ही स्मार्ट टीव्हीवर मुलांना समजवून सांगतो. आता आपण पहिल्या मजल्यावरती 1 ते 4चे जे वर्ग आहेत प्रत्येक ओळीनं आपण वर्ग बघूया.
हा आहे तिसरी बचा वर्ग आहे. यामध्ये शिक्षक आहेत लतीफ सर आणि पुजारी मॅडम आहेत, कुलगुडे मॅडम आहेत. टीव्ही लावले. तर मुलं आमची सर प्राजक्ता, आमची मुलं स्मार्ट, प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट टीव्ही आहे. स्मार्ट टीव्हीवरती दररोज अध्यापन चालू असतं. आता थोड्या वेळापूर्वी सरांनी घेतलं होतं, आता मुलं आता पुस्तकातलं स्वतः मुलं आपल्या वाचू लागली. हा? यानंतर आपण तिसरी अचा वर्ग आहे, हा सेमीचा वर्ग आहे. या वर्गाची शिक्षिका आहे सर येळेकर मॅडम आहेत. त्या आता मुलांचा कार्यान्वयनचा तास चालू आहे. मॅडम, काय शिकवायला लागले?
त्यांना आईस्क्रीमच्या काड्यापासून कलाकृती करायला सांगितलं. वेगवेगळे आकार करून चिटकून रंगवायला सांगितलं.
चिकटकाम चाललेलं आहे. प्रत्येक वर्गात इथं सुद्धा स्मार्ट टीव्ही आहे. याचं सुद्धा प्रात्यक्षिक किंवा अध्यापनाचं काम मॅडम वर्गात करत असतात. आमची तिसरी बचा हा सेमीचा वर्ग खूप छान आहे. त्यातली मुलं KTS ला सुद्धा आता चांगल्या प्रकारे प्रावीण्य मिळवलेलं आहे. स्पर्धा बाह्य स्पर्धा परीक्षेमध्ये विविध बसलेली आहेत. यानंतर आता आपण तिसरी अचा वर्ग बघणार आहोत. हा आहे दुसरी अचा वर्ग. दुसरी अ म्हणजे सेमीचा वर्ग आहे हा.
फोर लाईन शिवाय करा सगळ्यांनी.
या वर्गाच्या शिक्षिका आहेत
फोर लाईन शिवाय करा.
स्वाती संपाळ मॅडम आहेत. या सुद्धा वर्गातली मुलं खूपच छान आहेत. कालच KTS ची परीक्षा दिलेली आहे. बऱ्याच मुलांना 90च्या वरती मार्क आहेत. पहिलीचा वर्ग आहे हा. त्याच्यानंतर इकडं हा दुसरीचा वर्ग आहे, दुसरी मराठीचा वर्ग. इथं पहिली सेमीचा वर्ग आहे हा. मुलं कम्प्युटरला गेलीत का? मुलं कम्प्युटरला गेलीत. हा चौथी ब चा वर्ग आहे आणि चौथी ब चा तिसरा वर्ग आहे. इथं स्वच्छतागृह आहे आणि मुलांना हँडवॉश स्टेशन सुद्धा आहे मुलांना तिथं पाण्याचं. आता आपण दुसऱ्या मजल्यावरती जाऊ.
प्रत्येक इमारतीच्या भिंतीवरती आम्ही असे संदेश किंवा सूचना, मुलांना चित्र असं, त्यामुळे सगळ्या भिंती बोलक्या झालेल्या आहेत. आणि ही सगळी शाळेची इमारतीची रंगरंगोटी एक जिचकर फाउंडेशन म्हणून आहे, त्या जिचकर फाउंडेशन सगळी पूर्ण इमारत शाळेची रंगवून दिलेली आहे. हा आहे सहावी अ चा वर्ग आहे.
त्यामध्ये असं सांगितलं की रात्री लवकर झोपावं, लवकर निजे, लवकर उठे, याशी धन संपत्ती करावी.
हा सहावी ब चा वर्ग आहे. हा पाचवी अ चा वर्ग आहे. आणि हा पाचवी ब चा वर्ग आहे. इथे हे हँडवॉश स्टेशन आहे मुलांचं. खालच्या मजल्यावर पण आहे आणि वरच्या मजल्यावर पण आहे. हे रोटरी क्लबने बसवून दिलेलं आहे आणि पाणी बचतीचे सुद्धा संदेश वगैरे इथे दिलेले आहे. हे आहे स्वच्छतागृह आहे. हे मुलांसाठी आणि मुलींसाठी आहे. हे सुद्धा मुलींसाठी, किशोरवयीन मुली आता सहावी सातवीच्या मुलींसाठी सॅनिटरी पॅडसाठी डिस्पोजल मशीन म्हणून इथं बसवलेलं आहे. तर मुलींना पॅड सुद्धा आम्ही शाळेमध्ये उपलब्ध करून देतो आणि मुलींनी ते कुठेही टाकू नये म्हणून त्याच्यासाठी हे मशीन सुद्धा बसवले, त्याची विल्हेवाट व्यवस्था आम्ही लावत असतो. हा माझा सहावी ब चा वर्ग आहे, मराठीचा वर्ग आहे. वर्गाची सजावट मुलांनी स्वतः केलेली आहे. मुलांच्या हस्ताक्षरात बरेच तक्ते बनवलेले आहेत किंवा हे जे काही लावलेलं आहे कॅरम बोर्डचं साहित्य ते मुलांनीच बनवलेलं आहे. हा आमचा कॅरम बोर्डचा कला आणि कोपरा आहे. याच्यामध्ये मुलांनी साहित्य बनवलेलं आहे. याच्यामध्ये ही जी प्रथमोपचार पेटी दिसते, ही प्रथमोपचार पेटीचा वापर आमची मुलं स्वतः स्वतः मुलांना काही लागलं तर स्वतः करतात. हे जेवायच्या सुट्टीमध्ये हँडवॉश स्टेशन, हँडवॉश आहे. प्रत्येक वर्गामध्ये हँडवॉशचा वापर मुलं कंपल्सरी करतात. हा आहे सातवी अचा वर्ग. हा सेमीचा वर्ग आहे. इथं इंग्रजीचा क्लास चालू आहे. इंग्रजी विषयाची श्री आर के पाटील सर इंग्रजी घेत आहेत. सर आज कोणता टॉपिक शिकवायला म्हणजे काय सांगितलं?
Fantastic shop very good.
4.4.
पहिले दुकान आहे 24 कॅरेट्स, म्हणजे 24 कॅरेट.
तुमच्या घटकाचं नाव काय?
दुकानाचं नाव असं दिलेलं असेल, कारण दुकानाचा जो काही मालक आहे ना तो एक ससा आहे.
4.4 फॅन्टॅस्टिक शॉप.
मग ससा गाजर आवडतात, म्हणून दुकानाचं नाव 24 कॅरेट्स आहे. तर आपण पाहूया की हे दुकान कशाचं आहे आणि तो दुकानाचा जो काही मालक आहे त्याचं नाव काय आहे, कशा पद्धतीने दुकान चालवतोय आपण पाहू.
हा बघा, fantastic shop मध्ये
Hi, I am I set up the shop because I love cartoon, love carrots.
आपल्याला व्हिटॅमिन ए जे मिळतं गाजरापासून, त्या गाजरापासून सश्यानं तयार केलेली बाग आहे. त्या बागेचं दुकान टाकले त्यानं.
Welcome to my 24 carats.
बागेमध्ये त्याची गाजर लावलेले आहेत आणि त्या गाजराचे बरेचसे प्रकार तो त्यामध्ये तयार करतो दुकानामध्ये आणि तो विकतो.
We have 24 pounds delicious, nutritious
आणि गाजराचं महत्व काय आहे तो आपल्याला समजावून सांगायचा हा पाठ आहे.
vitamin A, B and C. Mighty
आता हा पाचवीचा वर्ग आहे, हा पाचवी सेमीचा वर्ग आहे. आता सध्या हिंदीचा तास चालू आहे. हिंदी विषयाचे सर आहेत आमची कडगावे सर. सर, आता तुमचा कोणता घटक झालाय सांगा.
इयत्ता पाचवीच्या पुस्तकातील शेवटची कविता आहे वीरों को प्रणाम. ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. पहा मुलांनो, वीरों को प्रणाम ही कविता आपल्या या इयत्ता पाचवीच्या पुस्तकातली शेवटची कविता आहे. वीरों को प्रणाम, वीर म्हणजे कोण? जे देशासाठी लढतात सैनिक, त्या सैनिकांना आपण वीर म्हणतो आणि त्या वीरों को प्रणाम म्हणजे त्यांना नमस्कार. अशी ही कविता आहे. आपण त्या कवितेबद्दल अधिक माहिती आता घेणार आहोत.
सर, अजूनही सांगायचं की प्रत्येक वर्गामध्ये तरंग वाचनालय आहे की जी मुलांनी स्वतः पुस्तकं आणलेली आहेत आणि मुलं स्वतः पुस्तकात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या पुस्तकांचा वाचनासाठी वापर करतात.
वाचनात.
शेवटच्या तासात तर नक्कीच आम्ही घेत असतो. प्राजक्ता, आपण आता वरंधा असताना जर शाळेच्या इमारतीचे वरांडे बघितले तर सगळे बोलके आहे की प्रत्येक भिंतीवरती मुलांना प्रबोधनात्मक सूचना, संदेश किंवा पाठ्यपुस्तकातील चित्रांचा वापर करून मुलांनी जेणेकरून स्वयं अध्ययन करावे. हे बघितलं तर हे जलचक्र आहे की ज्यांना मुलांना पाण्याचं जलचक्र कसं चालू आहे, की पाऊस कसा पडतो किंवा पाणी निर्मिती कशी होते, हे चित्र आहे. नंतर ह्या वरांड्यामध्ये प्रत्येक मुलांनी आमच्या स्वतःच्या परसबागेमध्ये ज्या कुंड्या ठेवायचे तशी छोटी छोटी रोपवाटिका सुद्धा प्रत्येक वर्गाच्या वरांड्यामध्ये मुलांनी लावून ठेवली. आता इथे मुलांना इंग्लिश मधलं साऊंड कसा असतो, साईट, टच, स्मेल, टेस्ट हे असं चित्र आहे. त्यानंतर आम्ही इथे ह्या ब्लॅकबोर्डवरती सूचना देत असतो मुलांना वेगवेगळ्या असतात. यानंतर हा आहे सातवी ब चा वर्ग आहे. इथं मराठीचा तास चालू आहे. मराठी विषयाची शिक्षिका सौ मोमी मॅडम मराठी घेतात 5वी ते 7वी. मॅडम, आज तुमचा घटक कोणता चालला आहे ते सांगा.
आज मी मराठीत वदनी कवळ घेताना हा पाठ मुलांना शिकवणार की ज्याच्यामधून मुलांना अन्नाचं महत्व, अन्न वाया घालू नये हा संस्कार त्यातनं करायचा मुलांच्यावर आणि त्यातलाच तोच पाठ मी मुलांना शिकवते.
यानंतर बघा आता इथे ह्या वरांडामध्ये प्राजक्ता ही हे पाढे सुद्धा मुलांना जे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे की पाढे पाठांतर असेल तर गणित चांगलं होतं, की एका जाता मुलांच्या डोळ्यासमोर राहावेत म्हणून हे पाढ्यांचे तक्ते सुद्धा प्रत्येक खांबावरती वरांड्यामध्ये लिहिले गेलेले आहेत. इथं काही इंग्रजीचे सुद्धा शब्द वाचले आहेत. हा आहे सातवी अ चा वर्ग. इथं सुद्धा बघा ही सूर्यमालेचं सगळं चक्र दिलेलं आहे की आपल्या मुलांना माहित नसतं की अंतराळामध्ये काय आहे काय नाही. ही आहे आमची शाळेचे एकमेव वैशिष्ट्य की या वैशिष्ट्यावरच आम्ही आमच्या शाळेचा पट वाढवत असतो किंवा गुणवत्ता आमची वाढलेली आहे की जेणेकरून मुलांची शाळेला येण्यासाठी गोडी निर्माण झालेली आहे की जी आम्हाला डीमार्टनं ही संगणक लॅब दिलेली आहे की 25 लाखाची ही संगणक लॅब आहे. या संगणक लॅबमध्ये आम्हाला डीमार्टनं या संगणक लॅबमध्ये आम्हाला डीमार्टनं आम्हाला इतकं छान केलेलं आहे की 3 शिक्षक दिलेले आहेत आणि प्रत्येक वर्गाचं वेळापत्रक ठरलेलं आहे आणि त्या वेळापत्रकानुसार प्रत्येक वर्गाची शिक्षक मुलांना आणून सोडतात. आणि इथे आमच्या संगणकाच्या मॅडम आहेत, अलगुडे मॅडम आहेत, या नेहा सबनीस मॅडम आहेत, त्या नेहा सबनीस मॅडम आहेत कम्प्युटर संगणकाच्या, या अलगुडे मॅडम आहेत आणि त्यांचे सुपरवायझर सर तुमचे नाव विजय पाटील सर आहेत.
विजय पाटील.
आणि आज संगणक लॅबला यांच्या वरचेवर व्हिजिट होतात प्राजक्ता की मुलांचा नेमका हा तास काय चाललेला आहे काय चाललेला नाही याचा आढावा घेण्यासाठी 4 दिवसातून व्हिजिट असतात आणि व्हिजिटर देण्यासाठी त्यांचे सुपरवायझर आणि तुमचं मॅडम नाव रश्मी, तुमचं नाव काय? रश्मी. रश्मी मॅडमांनी आज हे सर आलेले आहेत. खूप छान पद्धतीने आमची मुलं संगणक हाताळतात आणि आम्हाला जेवढं येत नाहीये आता सध्या संगणकामध्ये तेवढी माहिती आमच्या मुलांना आहे आणि याचा फायदा आमच्या शाळेला पटवाढीसाठी गुणवत्तावाढीसाठी झालेला आहे. आणि आमच्या मॅडम सुद्धा खूपच आमच्या संगणक लॅबचा स्टाफ सुद्धा खूप छान आहे. आमच्या खूप म्हणजे उपकार डीमार्टने केलेले आहेत, त्यामुळे आमची शाळा आम्ही अभिमानाने आम्ही सांगत असतो शाळेचं.
तर प्राजक्ता, ही बघ संगणक रूम. दारावरती सुद्धा त्यांनी बाला प्रिंटमध्ये इतकं सुंदर संगणकाचं चित्र आणि माहिती दिलेली आहे. इथं सुद्धा मुलांना जेणेकरून बाहेरच्या लोकांना सुद्धा आलं तरी संगणक रूम आहे हे कळावं, त्यामुळे छानपैकी त्यांनी बोलकी इथं केलेली आहे. त्यानंतर आपण डीमार्टनं दिलेल्या वाचनालयाकडे सुद्धा येणार आहे की वाचनालय सुद्धा आणि त्याच्यासाठी एक शिक्षण दिलेलं आहे. याच्या दारावरती सुद्धा बघ की ही कन्सेप्ट कशी आपल्याला सादर करते. या कन्सेप्टमधून की जेणेकरून मुलांना पुस्तकं दिसतात आणि यातून आपल्याला वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि मुलांना वाचन यावं, ही एक कन्सेप्ट त्यांनी या दरवाजावरती एंट्रीलाच केलेली आहे. यानंतर आपण आता वाचनालयामध्ये येणार आहोत. तर वाचनालय आहे हे मुलं आता 7वीचा वर्ग आहे आणि वाचनालयाच्या मॅडम मनीषा पाटील मॅडम त्या प्रत्येक वर्गानुसार इयत्तानुसार पुस्तकं आहेत आणि त्या पुस्तकांचं वाचन मॅडम घेतात. जी मुलं अगदीच वाचनामध्ये मागे आहेत त्यांना सुद्धा मुळाक्षरापासून चालू आहे. तर ह्या वाचनालयाच्या मनीषा पाटील खूप छान घेतात. अगदी त्याचा फायदा असा झालेला आहे की आम्हाला अध्यापन करताना आम्हाला आमची मुलं वाचायला वाचनाची प्रगती झालेली आहे आणि वाचतच नाही प्राजक्ता. तर ही मुलं वाचल्यानंतर त्याच्यामधून आपण काय बोध घेतला ती सुद्धा 2-3 वाक्यामध्ये 4 वाक्यामध्ये सुद्धा छोट्या शॉर्टकटमध्ये सांगू शकतात. तर मॅडम, एक कोण विद्यार्थी सांगू शकेल का तुमचं काय जे वाचलेलं आहे घटक, त्याच्यावरती काही 4 वाक्य बोलू शकतो का?
आपला विद्यार्थी हो. हो. आपण थीम विविधता जी घेतली होती त्या विविधता थीम मध्ये स्वतःची गोष्ट तयार करणे ही ऍक्टिव्हिटी घेतली होती. तर कोण वाचून दाखवेल? आपण तुम्ही स्वतः तयार केलेली गोष्ट आवाज करण तिथे उभा राहा, सरळ उभा राहा आणि वाचून दाखवा.
स्वतःची गोष्ट स्वतः तयार करणे. शीर्षक शाळेतील विविधता. शंकर, हाफिजा तू गावाला जाणार होतीस ना?
शिस्तीत वाच,
गती कमी करा.
हाफिजा म्हणाली, हो शंकर, मी माझ्या गावाला जाणार होतो.
हळूहळू शिस्तीत.
कारण का सांग मी थांबलो असेल ना? काय माहित, सांग पाहू. शंकर म्हणाला, काय माहित. हाफिजा म्हणाली, कारण शंकर तुझा वाढदिवस आहे ना, म्हणून मी गावी जायचे थांबवले. शंकर म्हणाला, हाफिजा तू गावी जा, मी माझ्या वाढदिवसाची वेळ 4 वाजता आहे, ती मी 3 करतो, तुला गावी जायला.
छान मॅडम, छान घेतलेलं आहे मॅडम.
खूपच छान घेतलेले आहे बाळा.
धन्यवाद.
सगळ्यांनी एक टाळी वाजवायची.
प्रत्येक मुलाशी आपापल्या स्वतःच्या शब्दामध्ये गोष्ट किंवा निबंधात्मक असं काही माहिती तयार करत असतात. आणि ही सगळ्या कपाटामध्ये सुद्धा पुस्तक, बरीच किमती पुस्तकं आहेत आणि ती मुलांना आठवड्याला प्रत्येक वर्गाचा वार आहे त्या आठवड्याचं देवघेव चालू असते वाचनालयाची.
यानंतर आता प्राजक्ता, आता आपण इथून वरांड्यातून निघालेलो आहोत. आपण आता दुसऱ्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर जाणारच आहोत. पण जाता जाता बघितलं तर आपला वरांडा किती बोलका आहे आणि प्रत्येक भिंतीवरती वेगवेगळ्या प्रकारे चित्र किंवा पाठ्यपुस्तकातली जे भौगोलिक असेल, ऐतिहासिक असेल, गणितीय असेल, तर असे पाढे, भौगोलिक असेल, सूर्यग्रहण असेल, तर अशा विविध चित्रांचं चित्रीकरण करून आपल्या जिचकर फाउंडेशननं पूर्णपणे ही इमारत रंगवून आपल्याला ही बोलकी इमारत आपल्या वीरकक्कईची केलेली आहे. आता खाली आपण वरचा मजला बघितला, आता आपण हा खालचा सुद्धा पॅसेज वरांडा बघायचा आहे. तर वरच्या वरांड्यासारखंच खाली सुद्धा आता वरती हिरव्या कलरमध्ये पाढे लिहिले होते, आता इथं ब्लॅक खांबावरती सुद्धा आता खालच्या मुलांसाठी सुद्धा पाढे वाचन व्हावं किंवा पाढे पाठात म्हणून पाढे लिहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अशी लहान मुलांचे वर्ग आहेत म्हणून अशी विविध मुलं शाळेत जात आहेत किंवा नेत्यांचे फोटो, ऐतिहासिक ओळख व्हावी नेत्यांची, किंवा आपले सण उत्सव परंपरा जे आहेत, भारतीय सण उत्सव आहेत त्याची ओळख व्हावी यासाठी सुद्धा असे सण उत्सवांची फोटो सुद्धा मुलांसाठी लक्षात यावे म्हणून काढलेले आहेत. त्याच्यानंतर इथे महात्मा फुले आहेत. महात्मा फुले म्हणजे कोण, त्यांना क्रांतीसूर्य का म्हणतात, त्यांनी काय केलेलं आहे, याची थोडक्यात तरी त्यांची जयंती पुण्यतिथीला ओळख व्हावी यासाठी नेत्यांचे फोटो आणि अनेक प्रबोधनात्मक संदेश मुलांसाठी पोहोचवलेले आहेत. आता इथं बघितलं तर इकडं शेवटचा वर्ग आहे हा चौथी बचा. छत्रपती शाहू महाराजांचं चित्र इतकं सुंदर काढलेलं आहे की त्यांचा मृत्यू आणि जन्म यांची नोंद मुलांना जाता येता पाठ व्हावी आणि आपण ज्या कोल्हापूरमध्ये शाहूंच्या नगरीत राहतो त्यांची कायम आपल्याला लक्षात ओळख राहावी यासाठी ठळक फोटो काढलेले. इकडं आहे स्वच्छतागृह, इथं सुद्धा हात स्वच्छ कशा पद्धतीने धुवायचे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे स्टेप सुद्धा दाखवलेले आहेत इथं की कोणत्या पद्धतीनं हात मुलांनी जेवणापूर्वी धुवावेत, स्वच्छ धुवावेत, तर त्याच्यासाठी हे सुद्धा चित्र इतकी सुंदर काढलेले. इकडं आहे हँडवॉश आहे, हँडवॉश स्टेशन आहे, वरती पण आहे हँडवॉश स्टेशन आणि इथं सुद्धा आहे. तिथं मुलांना आपलं तोंड धुवावं, आरशात बघावं आपण व्यवस्थित आहे की नाही, याच्यासाठी सुद्धा इतकं सुंदर हे केलेलं आहे. हा आहे चौथी अचा वर्ग आहे. चौथी अचा वर्गामध्ये त्या वर्गाच्या शिक्षक आहेत घोरपडे मॅडम आणि शेख मॅडम आहेत या वर्गाच्या शिक्षिका. त्या गेलेल्या आहेत आता दुसऱ्या ट्रेनिंगला. ह्या आहेत नाईक मॅडम, या स्पेशल सर प्राजक्ता या स्पेशल दिव्यांगांसाठी आहेत की आठवड्यातून यांची केंद्र शाळा आहे की आठवड्यातून या 3 दिवस येतात आणि जी शाळेमध्ये दिव्यांग मुलं आहेत त्यांच्यासाठी या प्रशिक्षण किंवा त्यांचा अभ्यास वेगळ्या पद्धतीनं त्यांना ट्रेनिंग दिल्याप्रमाणे त्या घेतात. त्यामुळे दिव्यांग मुलं सुद्धा आमची अभ्यासामध्ये पाठीमागं नाहीये. या नाईक मॅडम. तर प्राजक्ता, आता आपण सगळी शाळा फिरून आलो आणि शाळेची सगळी माहिती सांगितलेली आहे, पण याच्या व्यतिरिक्त जर अजून सांगायचं म्हटलं तर बरेच उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवतात. त्या उपक्रमांच्या बद्दल आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आणि जुने मेंबर आमच्यापेक्षा सुद्धा ते तुम्हाला शाळेविषयी अजून माहिती सांगतील.
नमस्कार, माझे नाव संजय गंगाधर कडगावे, सहाय्यक शिक्षक. मी या शाळेत 2016पासून काम करतो आहे. 2016पासून या शाळेत पाहता खूप सुधारणा होत आलेल्या आहेत. यासाठी आमच्या शाळेतले सर्व शिक्षक आणि या भागातले सर्व पालकांचं सहकार्य लाभलेलं आहे. शाळेचा आमचा अनेक वर्ष सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सलग प्रथम क्रमांक आलेला आहे. क्रीडा स्पर्धेत दरवर्षी आम्ही विविध स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवत असतो. त्याचबरोबर आम्ही अनेक उपक्रम शाळेमध्ये राबवतो. या सगळ्याचा परिपाक म्हणजेच डी मार्टकडून आमच्या शाळेची निवड झाली आणि 25 लाख रुपये आमच्या शाळेला मंजूर झाले. त्यामध्ये एक 25 संगणकांचा कक्ष, त्या शिकवणारे 2 तज्ज्ञ शिक्षक आणि एक 5 लाखाची लायब्ररी अशी आम्हाला आमच्या शाळेला मंजूर झाली. त्याचा फायदा असा झालेला आहे की त्या संगणकामध्ये अतिशय मनापासून शिकवणारे शिक्षक मिळाल्यामुळे विद्यार्थी उपस्थिती वाढली आणि अर्थातच गुणवत्ता वाढायला त्याची मदत झालेली आहे. अशा प्रकारे अनेक उपक्रम घेतो. शैक्षणिक वर्षात दरवर्षी 2 सहली, छोटा गट मोठा गट. यावर्षी आमची मोठ्या गटाची सहल सिंधुदुर्गला जाऊन आली, छोट्या गटाची सहल इकडे शिरोळ या भागात जाऊन आलेली आहे, नरसिंहवाडी वगैरे. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आमच्या शाळेचं गॅदरिंग होतं. सगळ्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव संधी देण्यासाठी अतिशय मोठ्या पद्धतीनं जवळपास 50,000 रुपये खर्च करून आम्ही गॅदरिंग जे शाळेचे स्नेहसंमेलन घेतो, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली बालवाडीपासून सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी सहकार्य करत असतो आणि सगळी मुलं त्यामध्ये भाग घेतात. त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीचे तास असू देत, त्या वेगवेगळ्या इयत्ता पहिली KTS, दुसरी KTS, त्यानंतर चौथी KTS, पाचवी स्कॉलरशिप आणि सातवीची KTS. त्याचप्रमाणे महानगरपालिका आयुक्तांनी यावेळी एक नवीन उपक्रम सुरू केला, स्पर्धा तयारी स्पर्धा परीक्षेची, ही सुद्धा जवळपास 5 परीक्षा दर शनिवारी घेतली जाते. याचा लाभ आमच्या इयत्ता चौथी ते सातवीच्या मुलांना झालेला आहे. असे अनेक उपक्रम शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही करत असतो. शाळेतल्या विद्यार्थ्यांना दप्तर, त्यानंतर गणवेश, त्यानंतर मुलांना पाठ्यपुस्तकं, शैक्षणिक साहित्य या सगळ्यांचा पूर्ण सेट देण्याचा प्रयत्न करतो. मुलांना घरापासून शाळेपर्यंत आणण्याची रिक्षाची सोय केलेली आहे, जेणेकरून मुलांना कोणत्याही प्रकारची तोशीश नाही. फक्त मुलांनी शाळेत येऊन भरपूर अभ्यास करावा, त्यांच्या थोड्यासं आईवडिलांचं सहकार्य त्यांना लाभलं तर या मुलांचा सर्वांगीण विकास आमच्या शाळेकडून झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे यावर्षी महाराष्ट्र सरकारनं एक नवीन उपक्रम हाती घेतला होता, महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा. या स्पर्धेत सुद्धा आम्ही पहिल्या नंबरलाच यावा या दृष्टीने शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. जवळपास 2 लाख रुपये खर्च करून यामध्ये अतिशय शाळा शाळेचं वातावरण, शाळेच्या सोयी सुविधा 50,000 रुपये खर्च करून आम्ही शाळेच्या मुलांसाठी स्वच्छ पाणी मिळावं म्हणून ॲक्वागार्ड बसवलेला आहे. त्याचप्रमाणे शाळा परिसरात परसबाग तयार केली, ज्याचा फायदा त्यातली फळं हे आमच्या मुलांना पोषण आहारमध्ये देता यावेत म्हणून सगळ्या परिणामी जे काय करता येईल ते केलं. आणि याचा परिपाक म्हणजे आमच्या केंद्रामध्ये आमची शाळा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्याचबरोबर शहरात सुद्धा आमच्या शाळेचा उल्लेख चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. अशा प्रकारे अनेक विविध उपक्रम घेतले. त्याचप्रमाणे मुलींसाठी स्वसंरक्षणाचे धडे देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कराटे प्रशिक्षण मुलींसाठी घेतलेलं आहे. असे विविध उपक्रम यशस्वीरित्या आम्ही या शाळेत संपन्न केलेले आहे. याचा सर्व लाभ आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही देत आहोत. नमस्कार.
आता सरांनी जे उपक्रम सांगितले, शाळेची माहिती सांगितली, ते उपक्रम तर नक्कीच आमच्या शाळेत सुरू आहेत, चांगल्या पद्धतीने सुरू आहे. परंतु अजूनही आमची शाळा नावारूपाला कशी येईल त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
पूर्ण शाळा बघून झाल्यानंतर ना खरंच खूप भारी वाटत आहे की आपल्या शाळेने इतकी प्रगती केली आहे. आणि तुमचे मनापासून आभार मॅडम, की तुम्ही तुमचा एवढा वेळ देऊन मला शाळा पूर्ण फिरवून दाखवली.